सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक चौथा. आज आपण सहावा समास वंदन भक्ती याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. भक्तीचे 9 प्रकार, त्यापैकी आपण पहिल्या 5 प्रकारांचा अभ्यास केला. श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन आणि अर्चन भक्ती. त्यानंतर आज आपण वंदन भक्ती कशी असते ते स्वामीजींकडून समजावून घेऊ. वंदन म्हणजे नमस्कार करणे, आपल्याला हा अर्थ माहीत आहे, पण त्याचा मूळ उद्देश काय आहे, त्याचा मूळ अर्थ काय आहे? समर्थ सांगतात, एखाद्याला नमस्कार करणे हे त्याच्या चरणी लीन होण्याचे, शरण जाण्याचे लक्षण आहे. नमस्काराचा अर्थ आपण समजून घेऊ. देहाचा अभिमान नष्ट करण्यासाठीच परमार्थाची सगळी साधने करावयाची असतात. परमार्थ का करायचा? समर्थ सांगतात, आपल्याला जो देहाभिमान आहे, देहाबद्दल अभिमान आहे, मी पण आहे, तो गेल्याशिवाय आपल्याला परमार्थ साध्य होणार नाही. आणि आपण जी जी साध्य करण्यासाठी साधनं करतो, परमार्थ साध्य करण्यासाठी जी साधनं करतो, त्या साधनामुळे देहाचा अभिमान गेलाच पाहिजे. नम्रता अंगी आली तर देहाभिमान फार क्षीण होतो, म्हणजे हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि साष्टांग म्हणजे आपल्या शरीराची आठही अंगे जमिनीला लावून नमस्कार घालण्याचा अभ्यास केला. साष्टांग नमस्कार आपण बोलतो, त्याचा अर्थ आहे साष्टांग म्हणजे त्यामध्ये 3 शब्द आहेत, स, अष्ट आणि अंग. स म्हणजे सह, अष्ट म्हणजे 8 आणि अंग म्हणजे अंग. आपल्या शरीराची आठही अंगे जमिनीला लावून नमस्कार करणे म्हणजे साष्टांग नमस्कार करणे. आणि आपण जर याचा अभ्यास केला, साष्टांग नमस्काराचा अभ्यास केला, तर नम्रता सहज आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच सर्व साधू संत महात्मे भगवंताला अगदी मनोभावे साष्टांग दंडवत घालतात.
वंदनाची अर्थात नमस्काराची तात्विक चिकित्सा अशी आहे की साधकाला प्रथम संतांमध्ये अंगभूत असलेला विलसणारा अनंत शोधावा लागतो. आपल्या सभोवताली वावरणाऱ्या सर्व प्राणीमात्रांमध्ये भगवंत अंतर्यामी रूपाने वास करतो, म्हणजे राहतो. म्हणून ज्या ज्या जीवांशी आपला संबंध येईल त्या त्या जीवांच्या अवगुणांकडे दुर्लक्ष करून त्यांच्या अंगी असलेल्या गुणांनाच पाहण्याची कला आपल्याला शिकली पाहिजे. ही कला साध्य झाली की त्या गुणांचे अधिष्ठान असणारा भगवंत आपोआप आपल्या मनाला भासायला लागतो. मग त्या प्राण्याला नमस्कार करताना, कोणताही प्राणी असेल, त्या प्राण्याला नमस्कार करताना त्याच्या बाह्य अंगाला नसून ते वंदन त्याच्या अंतरंगात नटलेल्या अनंत अशा परमात्म्यालाच असते. आणि म्हणून पंढरपूरचे वारकरी आहेत ते एकमेकांना नमस्कार करतात. लहान असेल, मोठा असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, त्या सर्वांना ते नमस्कार करतात. एका एका लागतील पायी रे, खेळ मांडियेला वाळवंटी घाई रे, असा त्यामागचा हेतू आहे, उद्देश आहे. आणि अशा प्रकारची दृष्टी प्राप्त झाल्यानंतर जगात जिकडे तिकडे सर्वत्र भगवंताचाच खेळ चाललाय असा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. इतकेच नाही तर आपण स्वतःसुद्धा त्या खेळातील एक पात्र आहोत ही मनोमन खात्री पटते. देहाभिमान गळून पडल्यानंतर तो सर्वांशीच अगदी नम्रतेने समरसपणाने वागतो. ज्याला ही सहावी वंदन भक्ती साधते त्याच्या जीवनात मोठा चमत्कारच घडून येतो. आणि म्हणूनच श्री समर्थांनी या समासात नमस्कारासारखे अप्रतिम परमार्थ साधन नाही असा आपला स्वच्छ निर्णय दिला आहे. स्वामीजी आपल्याला सर्वप्रथम नमस्काराबद्दलची सर्वसाधारण माहिती देऊन कोणाकोणाला वंदन करावे ते सांगताना म्हणतात, नमस्कार करणे ही नवविधा भक्तीतील सहावी भक्ती आहे.
देवाला नमन करावे. संत, साधू आणि सज्जन यांनाही नमस्कार करीतच जावे. सूर्याला नमस्कार घालावे, तसेच देवालाही नमस्कार घालावे. श्री सद्गुरूंना सुद्धा मनापासून साष्टांग दंडवत घालावे. देवाच्या निरनिराळ्या मूर्ती, भगवंत व सद्गुरू हे खरे साष्टांग दंडवतालाच प्राप्त आहे. इतरांच्या बाबतीत ज्याची त्याची योग्यता जशी असेल त्या योग्यतेप्रमाणे त्याला नमस्कार करावा. आपल्या पृथ्वीचा व्यास 56 कोटी योजने आहे. त्यामध्ये अनेक विष्णुमूर्ती आहेत. त्यांना प्रेमाने साष्टांग नमस्कार करावे. शंकर, विष्णू आणि सूर्य यांच्या दर्शनाने पापे नाश पावतात. त्याचप्रमाणे विशेष करून श्री हनुमंतरायांना नित्य नेमाने नमस्कार करावा. यासंबंधी एक श्लोक आलेला आहे. शंकरशेषशायी च मार्तंडो मारुतिस्तथा एतेषां दर्शनं पुण्यं नित्यनेमे विशेषतः. म्हणजे शंकर, शेषशाही भगवान विष्णू, सूर्य, त्याचप्रमाणे मारुती यांचे नित्यनेमाने दर्शन घ्यावे आणि त्यांना नमस्कार करावा, कारण ते विशेष पुण्यकारक आहे. भक्त, ज्ञानी, वैरागी, स्वानुभवी, तापसी, योगी आणि श्रेष्ठ व्यक्ती पाहून त्यांना चटदिशी तात्काळ नमस्कार घालावा. त्यानंतर वेद जाणणारे, शास्त्र जाणणारे, सर्व विद्या जाणणारे पंडित, पुराणिक, विद्वान, याज्ञिक, वैदिक आणि पवित्र माणसे या सगळ्यांना नमस्कार घालावा. नमस्कार करणे आणि नमस्कार घालणे दोन्ही एकच वाटेल, परंतु वेगळा आहे. नमस्कार करणे कशाला म्हणतात? हात जोडून ज्यावेळेला आपण नमस्कार करतो त्याला म्हणतात नमस्कार करणे. आणि समोरचे जे पाय धरतो आपण, पाया पडतो, तो नमस्कार म्हणजे तो नमस्कार नाही, तो नमस्कार घालणे. तर या सर्वांना नमस्कार घालावा. ज्या माणसाच्या ठिकाणी अतिशय विशेष गुण आढळून येतील तेथे श्री सद्गुरूंचे अधिष्ठान आहे.
तेच सद्गुरूंचे निवासस्थान म्हणजे राहण्याचे ठिकाण आहे असे समजावे. आणि म्हणून अशा व्यक्तीला अत्यंत आदरपूर्वक नमस्कार घालावा, कारण अशी व्यक्ती भगवंताचाच अंश आहे असे स्वयं भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायातील 41व्या श्लोकातून अर्जुना सांगतात. हे कौंतेय, यद्यद्विभूतिमत्सत्त्वं श्रीमदूर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोंश संभवम. म्हणजे जी जी ऐश्वर्ययुक्त, कांतियुक्त व शक्तियुक्त गोष्टी आहेत त्या त्या सर्व गोष्टी तू माझ्या तेजाचे अंश आहेत असे तू जाण. म्हणून अशा या व्यक्तीला ज्यामध्ये आपल्याला काही विशेष विलक्षण गुण आढळून येतील तेथे सद्गुरूंचे अधिष्ठान आहे, म्हणून त्या सद्गुरूंना नमस्कार घालावा. श्री गणेश, माता शारदा आणि अनेक प्रकारच्या शक्ती देवता, हरिहरांच्या अवतार मूर्ती अशा प्रकारे किती देव सांगितले तरी ते अपुरेच पडतील. म्हणून सर्व देवांना साष्टांग नमस्कार घालावा, कारण सर्व देवांना केलेला नमस्कार अखेर एका भगवंताला जाऊन पोहोचतो. अशा अर्थाचा एक श्लोक आहे, कदाचित आपल्याला माहीतही असेल, तो आपण ऐकावा. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कार केशवं प्रति गच्छति. इकडे उदाहरण दिलं आपल्याला पहिल्या ओळीमध्ये. ज्याप्रमाणे आकाशातून खाली पडलेले पाणी समुद्राला जाऊन पोचते, त्याप्रमाणे सगळ्या देवांना केलेले नमस्कार केशवांपर्यंत जाऊन पोचतात. या कारणाने सर्व देवांना अत्यंत आदराने नमस्कार घालावा. सर्व देवांमध्ये भगवंताचे वास्तव्य आहे अशी दृढ भावना मनात ठेवली तर दृश्य जगतामध्ये अंतर्यामी रूपाने राहणारे भगवंताचे स्वरूप अनुभवाला येणे सुलभ जाते, सोपे जाते, असा त्याचा अर्थ आहे.
सगळ्या देवांच्या ठिकाणी भगवंताचे वास्तव्य आहे. सर्व साधू सज्जनांच्या ठाई श्री सद्गुरूंचे निवासस्थान आहे. ही भावना कायमस्वरूपी ठेवून दोघांना म्हणजे भगवंताला आणि साधू संतांना नमस्कार घालावा. यानंतर स्वामीजी वंदन भक्तीमुळे म्हणजेच नमस्कारामुळे होणाऱ्या लाभाचे वर्णन करतात. नमस्कारामुळे सर्वात महत्त्वाचा लाभ म्हणजे सद्गुरू आणि भगवंत दोघेही आपल्यावर कृपा करतात. हा सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट लाभ आहे. मग कृपा करतात म्हणजे काय करतात? कृपा म्हणजे साक्षात भगवंताची शक्ती आहे. खरं तर प्रत्येक जीवामध्ये भगवंताची शक्तीच काम करत असते, पण ती जेथे विशेष रूपाने आणि विशेष प्रमाणात प्रगट होते तेथे कृपा झाली असे समजावे. भक्ती मार्गामध्ये भावना तीव्र होऊन शरणागत भाव अंतःकरणात तयार झाला की ती भावना हृदयामध्ये स्फूर्तीच्या रूपाने अनुभवायला येते. नमस्कारामुळेच आपल्या मनात शरणागत भाव त्वरित म्हणजे ताबडतोब निर्माण होतो. म्हणून साधनांचे कष्ट न होता, इतर अनेक साधनांचे कष्ट न होता केवळ वंदन भक्तीने साधक भगवंताच्या कृपेला पात्र ठरतो असे आपल्याला समर्थ सांगून गेले. एकदा का भगवंताच्या कृपेचा ओघ जीवाला व्यापून राहिला की त्याचे अनुसंधान आपोआप विनासायास टिकून राहते. साष्टांग नमस्कार केल्याने अहंकार कमी होऊन विकल्पसुद्धा कमी होऊ लागतो आणि अनेक साधू संत सज्जन माणसाशी आपला निकटचा अगदी जवळचा स्नेह जडतो. नमस्काराने आपले अवगुण दुर्गुण कमी होतात. एखादे वेळी मोठी चूक घडली तरी नमस्कार घातल्याने त्या चुकीबद्दल क्षमा केली जाते. जर आपल्यात आपापसात बेबनाव असेल तर नमस्कार केल्यानंतर दुसऱ्याच्या मनातील किल्मिष नाहीसे होऊन पुन्हा पहिल्यासारखे प्रेम निर्माण होते. दुभंगलेली मने नमस्कारामुळे जोडली जातात, संबंध सुधारतात आणि आत्यंतिक समाधान लाभते.
मनुष्याचे डोके उडवणे म्हणजे शिरच्छेद करणे ही सर्वात मोठी शिक्षा आहे असे लोक मानतात. हे जर खरे आहे तर देव आणि भक्त यांच्यापुढे आपण आपले मस्तक नेहमी लववावे, म्हणजे त्यांच्या चरणी नतमस्तक व्हावे. म्हणजे ज्याप्रमाणे एकदा शिक्षा भोगली की गुन्हा शिल्लक राहत नाही, त्याप्रमाणे देव आणि भक्त यांना वंदन केले की माणसाचे पापच उरत नाही. नमस्कारामुळे अंतःकरणातील कृपा उचंबळून येते. म्हणजे ज्याला नमस्कार केला असेल त्याच्या अंतःकरणात दयाभाव, प्रेमभाव उचंबळून येतो. ज्याला आपण नमस्कार करतो त्याला आनंद प्राप्त होतोच, पण त्यामुळे तो प्रसन्न सुद्धा होतो. नमस्कारामुळे सद्गुरू साधकांवर कृपा करतात. अगदी मनापासून कोणताही विकल्प मनात न ठेवता भगवंताला नमस्कार केला तर पापांचे डोंगरच्या डोंगर छिन्न विच्छिन्न होऊन जातात. आणि मुख्य गोष्ट ही की भगवंत नमस्कार करणाऱ्यांवर विशेष कृपा करतो. मनुष्य कितीही पतित, पापी, भ्रष्ट असला तरी तो नमस्कारामुळेच पावन पवित्र होतो. नमस्कार करून संतांना शरण जाता येते, अर्थात त्यांच्या चरणी लीन होता येते आणि त्यांच्या असीम कृपेने जन्ममरणाच्या चक्रातून आपली कायमची सुटका होते. समजा एखादा माणूस फार मोठा गुन्हा करून आला आणि त्याने जर साष्टांग नमस्कार घातला तर जे खऱ्या अर्थाने श्रेष्ठ असतात, महापुरुष असतात, ते त्याच्या अपराधाबद्दल त्या माणसाला क्षमा करतातच. म्हणून या जगात अनुसरण करण्यासारखे अन्य दुसरे कोणतेही साधन नाही. नमस्काराच्या योगानेच मनुष्याच्या ठिकाणी सद्बुद्धी उत्पन्न होते. नमस्कार हे अत्यंत प्रभावी, महत्त्वाचे आणि मुख्य म्हणजे सर्वात सोपे साधन आहे. मनापासून श्रद्धेने नमस्कार केला की भगवंत आपली सर्व काळजी वाहतो. नमस्कार करण्यासाठी कोणताही खर्च करावा लागत नाही. नमस्कारासाठी कोणतेही कष्टसुद्धा पडत नाही. नमस्कारासाठी अन्य कोणतीही साधन सामग्री, साहित्य किंवा उपकरणांची आवश्यकता भासत नाही.
म्हणून नमस्कारा इतके अत्यंत सोपे साधन, सोपा उपाय अन्य कोणताही नाही. परंतु एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे नमस्कार करायचा तर तो अगदी मनापासून अनन्य भावे केला पाहिजे. उगीच वरवर नमस्कार नको. म्हणून आपल्या मराठीत म्हण देखील आहे, देखल्या देवा दंडवत, ते नको आहे. अगदी श्रद्धेने अनन्य भावाने आपण नमस्कार केला पाहिजे. इतर साधनांचा प्रयत्न करून उगीचच कष्ट कशाला करायचे? जो साधक अत्यंत श्रद्धेने आणि मनापासून साधू संतांना नमस्कार घालतो त्याची काळजी त्या साधूला लागते. तो साधू त्या साधकाला अगदी सोप्या मार्गाने, सोप्या पद्धतीने बरोबर भगवंतापर्यंत नेऊन पोहोचवतो. आणि म्हणूनच नमस्कार हेच मोठे श्रेष्ठ साधन आहे. नमस्कारामुळेच भगवंत आणि संत आपल्याकडे ओढले जातात, आपल्याकडे आकर्षिले जातात. असे हे नमस्काराचे महत्त्व आहे. अशा प्रकारे येथे सहावी भक्ती तुम्हाला सांगितली असे समर्थ सांगतात. अशा रीतीने श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील चौथ्या दशकातील सहावा समास वंदन भक्ती पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.